मी प्रेमनाथ शमा पाटील ठाणे येथून आलो आहे, कल्याण ग्रामीणमधून. आणि महानगर गॅस लिमिटेड आणि सेवा सहयोग फाउंडेशननं मला इथे बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल प्रथमतः त्यांचं मनापासून आभार मानतो. रसिक श्रोते हो नमस्कार. विना स्त्रिया जननम नास्ति, विना स्त्रिया गमनम नास्ति, विना स्त्रिया सृष्टी नास्ति. म्हणजे मनुष्य प्राण्याची जी निर्मिती ज्या स्त्रीच्या गर्भातून झाली ती स्त्री ह्या निसर्गाने निर्माण केलेली अप्रतिम कलाकृती आहे, जी कधी आई, बहीण, मुलगी, पत्नी बनून घराचा सांभाळ करते, तर कधी शिक्षक, डॉक्टर, वकील, अभियंता किंवा राष्ट्रपती बनून ह्या राष्ट्राचा सांभाळ करते. परंतु एक वेळ अशी येते की तिला स्वतःचा सांभाळ स्वतःलाच करावा लागतो. म्हणजे महिन्यातील चार ते पाच दिवस पाळीचं जे चक्र आहे त्या चक्रामध्ये तिला स्वतःला सांभाळावं लागतं. कधी या चक्रामध्ये ती अभिमन्यूसारखी एकटीच पडते, तर कधी कर्णासारखं तिच्या अस्तित्वाचं चाकच रुतून पडतं. आणि तिच्या ह्याच जाणीवेला समजून घेण्यासाठी पुरुष म्हणून माझी पाळी, माझी भूमिका काय असावी ह्या विषयाचं मंथन करण्यासाठी मी प्रेमनाथ शमा पाटील विषय बोलतोय, तिची पाळी माझी पाळी. खरं तर लहानपणी आम्हाला कुठल्याही प्रश्नाचं उत्तर ज्यावेळेस येत नव्हतं ना, त्यावेळेस आम्ही आईकडे जायचो, परंतु आताची पिढी ही ए आयकडे जाते. असं असलं तरी आई बनणं ही कुठल्याही स्त्रीच्या जीवनातील खूप सुखद घटना असते. आणि याची अनुभूती आणि याची चाहूल कधी होते, ज्यावेळेस ती किशोर वयामध्ये तिला पहिली पाळी येते ना, त्यावेळेस येते. खरं तर ह्या अवस्थेमध्ये तिच्या शरीरातील गर्भाशयातील रक्ताचा आणि ऊतींचा जो थर आहे तो योनी मार्गातून रक्ताद्वारे बाहेर सोडला जातो. या दरम्यान त्या मुलीला किंवा त्या महिलेला भरपूर प्रमाणात त्रास होतो. एवढंच नाही तर राग येणं, चिडचिड येणं, संताप होणं अशा प्रकारचा मानसिक त्रास सुद्धा सहन करावा लागतो. आम्ही जर याच्यामध्ये जर साधनांचा विचार केला ना, तर इजिप्तमध्ये पेपिरस किंवा कापसापासून बनवलेल्या सॅनिटरी पॅडचा वापर केला जात होता, रोममध्ये लोकरीचा वापर केला जात होता, प्राचीन फ्रान्समध्ये समुद्री स्पंजचा वापर केला होता. आमच्याकडच्या स्त्रिया मात्र पूर्वीपासून कापडी पट्ट्यांचा वापर करत होत्या. मी ज्यावेळेस लहान होतो ना, त्यावेळेस आमच्या घरातील आईला आणि काकीला काही दिवस घराच्या बाहेर ठेवलं जात होतं. मला कधी कधी प्रश्न पडायचा की आईला असं घराच्या बाहेर का ठेवलं जातं? पण ज्यावेळेस मला ह्या गोष्टी कळायला लागल्या ना, त्यावेळेस कळालं की ह्या मासिक पाळीच्या कालावधीमध्ये स्त्रियांना घरातील व्यक्तींचा स्पर्श होऊ नये यासाठी बाहेर ठेवलं जात असेल. खरं तर हा अंधश्रद्धा किंवा विटाळाचा भाग निश्चितच नाही. मला असं वाटतं की त्या मासिक पाळीच्या कालावधीमध्ये तिच्या आरोग्याची सुरक्षितता आणि तिच्या आरोग्याची दक्षता यासाठी आमच्या पूर्वजांनी केलेली ती एक व्यवस्थाच होती. पण आज जर आम्ही बघितलं तर गडचिरोली जिल्ह्यातील गौंड समाज जो आहे तो तिथल्या स्त्रियांना मासिक पाळीच्या कालावधीमध्ये त्यांना कुर्मामध्ये ठेवतो. कुर्मा नेमका काय प्रकार आहे, तर पाळा पाचोळ्याने बनवलेली एक झोपडी असते. त्या झोपडीमध्ये त्या महिलांना चार ते पाच दिवस ठेवलं जातं. घरातील कुठल्याही व्यक्तीचा संपर्क ठेवला जात नाही. म्हणजे ही जर विटाळाची प्रक्रिया जर अजून चालू असेल तर याच्यावर चिंतन करणं फार गरजेचं वाटायला लागतं. अजूनपर्यंत कित्येक महिलांना पूजापाठांमध्ये किंवा एखाद्या मंदिरामध्ये प्रवेश दिला जात नाही, परंतु कामाख्या देवीला सुद्धा पाळी येते आणि पाळी आल्यानंतर तिचं जे वस्त्र आहे त्याचा लिलाव मांडला जातो. परंतु आमच्या एखाद्या सामान्य स्त्रीच्या वस्त्राला कुठेतरी लपवावं लागतं. ही सुद्धा शोकांतिका आम्ही लक्षात घेतली पाहिजे.
आज महिलांनी आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर अवकाशामध्ये सुद्धा भरारी घेतली आणि आमच्या महिला ह्या अंतराळामध्ये पोहोचल्या. पण मला कधी प्रश्न पडतो की जी मासिक पाळीची नैसर्गिक स्थिती जशी पृथ्वीवर असते तशी अंतराळात असेल का? तर एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये व्हेंटेल व्हेलेंटिना तेरेश्कोवा ह्या महिला अंतराळवीर झाल्या. त्याच्यानंतर अनेक महिलांनी अंतराळामध्ये झेप घेतली. त्यांच्या अनुभवातून आणि संशोधनातून असं लक्षात आलं की जशी मासिक पाळीची स्थिती ही पृथ्वीवर नैसर्गिक असते तशीच अंतराळामध्ये सुद्धा असते. म्हणजे जिथे झिरो ग्रॅव्हिटीमध्ये सगळं उलट होऊन जातं तिथे मासिक पाळी जर नैसर्गिक राहत असेल तर मला असं वाटतं की ती निसर्गाने दिलेली त्यांना एक मोठी शक्ती आहे, स्त्रियांची महिलांची कमजोरी नव्हे. म्हणजे सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर आम्ही ज्यावेळेस आता सरकारने काय याच्यावर काय प्रयत्न केले आहेत का, तर याचा विचार ज्यावेळेस करायला जातो ना, तर मला असं वाटतं की सरकारने शाळांमध्ये खुशी योजना किंवा शुची योजना सारख्या योजना सुद्धा राबवल्या आहेत. त्यामधून शाळेमध्ये मुलींना स्वच्छतेसाठी सॅनिटरी पॅड सुद्धा दिले जातात. एवढेच नाही तर माध्यमं सुद्धा आपली भूमिका बजावत आहेत. म्हणजे सखी सह्याद्री असेल किंवा let's talk about periods यासारख्या मालिकांमधून आजपर्यंत या विषयावर ज्वलंतपणे बोललं जातं, प्रबोधन केलं जातं. स्त्रियांची नजो रजोनिवृत्ती ह्या विषयावर प्राध्यापक नितीन कुमार यांनी मेनोपॉज नावाचं नाटक केलं आणि खऱ्या अर्थाने या विषयावर सुद्धा प्रकाश टाकला. एवढंच नाही तर अरुणाचलम मुरुगनंथम हे आपल्या सर्वांनाच माहीत असतील, ज्यांनी ग्रामीण भागातील स्त्रियांना स्वस्त दरात सॅनिटरी पॅड उपलब्ध व्हावेत यासाठी सॅनिटरी पॅड तयार केले आणि हाच व्यक्ती पुढे पॅडमॅन म्हणून ओळखला जाऊ लागला. याच्या जीवनावर एक चित्रपट आला आणि त्या चित्रपटामध्ये एक गाणं होतं, आज से तेरा गम मेरा हो गया. मला असं वाटतं की स्त्रियांचा हा गम, हे दुःख ज्यावेळेस माझे होतील ना तेव्हा खऱ्या अर्थाने तिची पाळी ही माझी पाळी झालेली असेल. कारण वपू काळे असं म्हणतात की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक अशी वेळ येते की जेव्हा प्रश्न नको असतात, फक्त साथ हवी असते, तिला साथ देणं गरजेचं आहे. लहानपणी मी एक बालगीत ऐकायचो, आता तुझी पाळी मीच देते टाळी. मला असं वाटतं की तिच्या पाळीमध्ये आपण टाळी देण्याची गरज आहे. आपण कोण, तर मी पुरुष म्हणून मुलगा, वडील, भाऊ, मित्र एवढंच नाही तर समाज आणि समाज माध्यम यांनी सुद्धा स्त्रियांना सहकार्य करणं गरजेचं आहे, त्यांच्यावर विश्वास ठेवणं गरजेचं आहे. एवढंच नाही तर एक दोन हजार सहा मध्ये ईश्य नावाचा एक चित्रपट आला होता, ज्यामध्ये अंकुश चौधरीला चक्क दिवस गेलेले, म्हणजे त्याला गर्भधारणा झालेली दाखवली जाते. खरं तर हा विनोदाचा विषय नाही. मला असं वाटतं की स्त्रियांचे ते शारीरिक दुःख एखाद्या पुरुषांनी सुद्धा कसे सोसावेत यासाठी तो चित्रपट आला होता. भविष्यामध्ये मासिक पाळीवर सुद्धा चित्रपट येवो आणि त्यांचे दुःख पुरुषांनी सुद्धा अनुभवावेत, तेव्हा खऱ्या अर्थाने तिची मासिक पाळी जी आहे तर खऱ्या अर्थाने माझी पाळी झालेली असेल. अजूनपर्यंत जर आम्ही बघितलं ना तर मेडिकल मध्ये गेल्यानंतर ते सॅनिटरी पॅड जे आहे तर एका काळ्या पिशवीमध्ये दिले जातात. मला असं वाटतं की ते काळ्या पिशवीऐवजी ज्यावेळेस पारदर्शक पिशवीमध्ये दिले जातील ना तेव्हा सॅनिटरी पॅड विषयी आणि महिलांच्या मासिक पाळीविषयी आमची भावना ही पारदर्शक झालेली असेल आणि ती पारदर्शक भावना व्हावी, तिची पाळी माझी पाळी व्हावी यासाठी काही ओळी तुमच्या समोर ठेवतो. तिच्या वेदना माझ्या संवेदना झाल्या पाहिजेत, तिच्या कळा मी सुद्धा समजल्या पाहिजेत. एकटी पडणार नाही, तिलाही असेल कोणी वाळी, जेव्हा तिची पाळी बनेल माझी पाळी, तिची पाळी बनेल माझी पाळी. मनपूर्वक धन्यवाद. मी प्रेमनाथ शमा पाटील, ठाणे येथून आलोय, कल्याण ग्रामीणमधून. आणि महानगर गॅस लिमिटेड आणि सेवा सहयोग फाउंडेशननं मला इथे बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल प्रथमतः त्यांचं मनापासून आभार मानतो. रसिक श्रोते हो, नमस्कार. विना स्त्रिया जननम नास्ति, विना स्त्रिया गमनम नास्ति, विना स्त्रिया सृष्टीये नास्ति. म्हणजे मनुष्य प्राण्याची जी निर्मिती ज्या स्त्रीच्या गर्भातून झाली ती स्त्री ह्या निसर्गाने निर्माण केलेली अप्रतिम कलाकृती आहे, जी कधी आई, बहीण, मुलगी, पत्नी बनून घराचा सांभाळ करते, तर कधी शिक्षक, डॉक्टर, वकील, अभियंता किंवा राष्ट्रपती बनून ह्या राष्ट्राचा सांभाळ करते. परंतु एक वेळ अशी येते की तिला स्वतःचा सांभाळ स्वतःलाच करावा लागतो. म्हणजे महिन्यातील चार ते पाच दिवस पाळीचं जे चक्र आहे त्या चक्रामध्ये तिला स्वतःला सांभाळावं लागतं. कधी या चक्रामध्ये ती अभिमन्यूसारखी एकटीच पडते, तर कधी कर्णासारखं तिच्या अस्तित्वाचं चाकच रुतून पडतं. आणि तिच्या ह्याच जाणीवेला समजून घेण्यासाठी पुरुष म्हणून माझी पाळी, माझी भूमिका काय असावी ह्या विषयाचं मंथन करण्यासाठी मी प्रेमनाथ शमा पाटील विषय बोलतोय, तिची पाळी माझी पाळी. खरं तर लहानपणी आम्हाला कुठल्याही प्रश्नाचं उत्तर जेव्हा येत नव्हतं ना, तेव्हा आम्ही आईकडे जायचो, परंतु आताची पिढी ही ए आयकडे जाते. असं असलं तरी आई बनणं ही कुठल्याही स्त्रीच्या जीवनातील खूप सुखद घटना असते. आणि याची अनुभूती आणि याची चाहूल कधी होते, ज्यावेळेस ती किशोर वयामध्ये तिला पहिली पाळी येते ना, त्यावेळेस येते. खरं तर ह्या अवस्थेमध्ये तिच्या शरीरातील गर्भाशयातील रक्ताचा आणि ऊतींचा जो थर आहे तो योनी मार्गातून रक्ताद्वारे बाहेर सोडला जातो. या दरम्यान त्या मुलीला किंवा त्या महिलेला भरपूर प्रमाणात त्रास होतो. एवढंच नाही तर राग येणं, चिडचिड येणं, संताप होणं अशा प्रकारचा मानसिक त्रास सुद्धा सहन करावा लागतो. आम्ही जर याच्यामध्ये जर साधनांचा विचार केला ना, तर इजिप्तमध्ये पेपिरस किंवा कापसापासून बनवलेल्या सॅनिटरी पॅडचा वापर केला जात होता, रोममध्ये लोकरीचा वापर केला जात होता, प्राचीन फ्रान्समध्ये समुद्री स्पंजचा वापर केला होता. आमच्याकडच्या स्त्रिया मात्र पूर्वीपासून कापडी पट्ट्यांचा वापर करत होत्या. मी ज्यावेळेस लहान होतो ना, त्यावेळेस आमच्या घरातील आईला आणि काकीला काही दिवस घराच्या बाहेर ठेवलं जात होतं. मला कधी कधी प्रश्न पडायचा की आईला असं घराच्या बाहेर का ठेवलं जातं? पण ज्यावेळेस मला ह्या गोष्टी कळायला लागल्या ना, त्यावेळेस कळालं की ह्या मासिक पाळीच्या कालावधीमध्ये स्त्रियांना घरातील व्यक्तींचा स्पर्श होऊ नये यासाठी बाहेर ठेवलं जात असेल. खरं तर हा अंधश्रद्धा किंवा विटाळाचा भाग निश्चितच नाही. मला असं वाटतं की त्या मासिक पाळीच्या कालावधीमध्ये तिच्या आरोग्याची सुरक्षितता आणि तिच्या आरोग्याची दक्षता यासाठी आमच्या पूर्वजांनी केलेली ती एक व्यवस्थाच होती. पण आज जर आम्ही बघितलं तर गडचिरोली जिल्ह्यातील गौंड समाज जो आहे तो तिथल्या स्त्रियांना मासिक पाळीच्या कालावधीमध्ये त्यांना कुरुमामध्ये ठेवतो. कुरुमा नेमका काय प्रकार आहे तर पाळा पाचोल्याने बनवलेली एक झोपडी असते. त्या झोपडीमध्ये त्या महिलांना चार ते पाच दिवस ठेवलं जातं. घरातील कुठल्याही व्यक्तीचा संपर्क ठेवला जात नाही. म्हणजे ही जर विटाळाची प्रक्रिया जर अजून चालू असेल तर याच्यावर चिंतन करणं फार गरजेचं वाटायला लागतं. अजूनपर्यंत कित्येक महिलांना पूजापाठांमध्ये किंवा एखाद्या मंदिरामध्ये प्रवेश दिला जात नाही, परंतु कामाख्या देवीला सुद्धा पाळी येते आणि पाळी आल्यानंतर तिचं जे वस्त्र आहे त्याचा लिलाव मांडला जातो, परंतु आमच्या एखाद्या सामान्य स्त्रीच्या वस्त्राला कुठेतरी लपवावं लागतं. ही सुद्धा शोकांतिका आम्ही लक्षात घेतली पाहिजे. आज महिलांनी आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर अवकाशामध्ये सुद्धा भरारी घेतली आणि आमच्या महिला ह्या अंतराळामध्ये पोहोचल्या. पण मला कधी प्रश्न पडतो की जी मासिक पाळीची नैसर्गिक स्थिती जशी पृथ्वीवर असते तशी अंतराळात असेल का? तर एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये व्हेंटेल व्हेलेंटिना तेरेश्कोवा ह्या महिला अंतराळवीर झाल्या. त्याच्यानंतर अनेक महिलांनी अंतराळामध्ये झेप घेतली. त्यांच्या अनुभवातून आणि संशोधनातून असं लक्षात आलं की जशी मासिक पाळीची स्थिती ही पृथ्वीवर नैसर्गिक असते तशीच अंतराळामध्ये सुद्धा असते. म्हणजे जिथे झिरो ग्रॅव्हिटीमध्ये सगळं उलट होऊन जातं तिथे मासिक पाळी जर नैसर्गिक राहत असेल तर मला असं वाटतं की ती निसर्गाने दिलेली त्यांना एक मोठी शक्ती आहे, स्त्रियांची महिलांची कमजोरी नव्हे. म्हणजे सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर आम्ही ज्यावेळेस आता सरकारने काय याच्यावर काय प्रयत्न केले आहेत का तर याचा विचार ज्यावेळेस करायला जातो ना तर मला असं वाटतं की सरकारने शाळांमध्ये खुशी योजना किंवा शुची योजना सारख्या योजना सुद्धा राबवल्या आहेत. त्यामधून शाळेमध्ये मुलींना स्वच्छतेसाठी सॅनिटरी पॅड सुद्धा दिले जातात. एवढेच नाही तर माध्यमं सुद्धा आपली भूमिका बजावत आहेत. म्हणजे सखी सह्याद्री असेल किंवा let's talk about periods यासारख्या मालिकांमधून आजपर्यंत या विषयावर ज्वलंतपणे बोललं जातं, प्रबोधन केलं जातं. स्त्रियांची नजो रजोनिवृत्ती ह्या विषयावर प्राध्यापक नितीन कुमार यांनी मेनोपॉज नावाचं नाटक केलं आणि खऱ्या अर्थाने या विषयावर सुद्धा प्रकाश टाकला. एवढंच नाही तर अरुणाचलम मुरुगनंथम हे आपल्या सर्वांनाच माहीत असतील, ज्यांनी ग्रामीण भागातील स्त्रियांना स्वस्त दरात सॅनिटरी पॅड उपलब्ध व्हावेत यासाठी सॅनिटरी पॅड तयार केले आणि हाच व्यक्ती पुढे पॅडमॅन म्हणून ओळखला जाऊ लागला. याच्याच जीवनावर एक चित्रपट आला आणि त्या चित्रपटामध्ये एक गाणं होतं, आज से तेरा गम मेरा हो गया. मला असं वाटतं की स्त्रियांचा हा गम, हे दुःख ज्यावेळेस माझे होतील ना तेव्हा खऱ्या अर्थाने तिची पाळी ही माझी पाळी झालेली असेल. कारण वपू काळे असं म्हणतात की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक अशी वेळ येते की जेव्हा प्रश्न नको असतात, फक्त साथ हवी असते, तिला साथ देणं गरजेचं आहे. लहानपणी मी एक बालगीत ऐकायचो, आता तुझी पाळी मीच देते टाळी. मला असं वाटतं की तिच्या पाळीमध्ये आपण टाळी देण्याची गरज आहे. आपण कोण तर मी पुरुष म्हणून मुलगा, वडील, भाऊ, मित्र एवढंच नाही तर समाज आणि समाज माध्यम यांनी सुद्धा स्त्रियांना सहकार्य करणं गरजेचं आहे, त्यांच्यावर विश्वास ठेवणं गरजेचं आहे. एवढंच नाही तर एक दोन हजार सहा मध्ये ईश्य नावाचा एक चित्रपट आला होता ज्यामध्ये अंकुश चौधरीला चक्क दिवस गेलेले म्हणजे त्याला गर्भधारणा झालेली दाखवली जाते. खरं तर हा विनोदाचा विषय नाही. मला असं वाटतं की स्त्रियांचे ते शारीरिक दुःख एखाद्या पुरुषांनी सुद्धा कसे सोसावेत यासाठी तो चित्रपट आला होता. भविष्यामध्ये मासिक पाळीवर सुद्धा चित्रपट यावं आणि त्यांचे दुःख पुरुषांनी सुद्धा अनुभवावेत, तेव्हा खऱ्या अर्थाने तिची मासिक पाळी जी आहे तर खऱ्या अर्थाने माझी पाळी झालेली असेल. अजूनपर्यंत जर आम्ही बघितलं ना तर मेडिकल मध्ये गेल्यानंतर ते सॅनिटरी पॅड जे आहे तर एका काळ्या पिशवीमध्ये दिले जातात. मला असं वाटतं की ते काळ्या पिशवीऐवजी ज्यावेळेस पारदर्शक पिशवीमध्ये दिले जातील ना तेव्हा सॅनिटरी पॅड विषयी आणि महिलांच्या मासिक पाळीविषयी आमची भावना ही पारदर्शक झालेली असेल आणि ती पारदर्शक भावना व्हावी, तिची पाळी माझी पाळी व्हावी यासाठी काही ओळी तुमच्या समोर ठेवतो. तिच्या वेदना माझ्या संवेदना झाल्या पाहिजेत, तिच्या कळा मी सुद्धा समजल्या पाहिजेत. एकटी पडणार नाही, तिलाही असेल कोणी वाळी, जेव्हा तिची पाळी बनेल माझी पाळी, तिची पाळी बनेल माझी पाळी. मनपूर्वक धन्यवाद.